जेजुरीमधील खंडोबा देवाने इथूनच बानूसाठी उडी घेतलेली. त्याच घोडे उड्डाण इथून पुढे आल्यानंतर अशी घोड्याची मूर्ती आहे. बानुबाईचं मंदिर खालीच कस काय, वर का नाही, सगळं सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. अय पण असं कसं, पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो, राम राम. जेजुरीमधील जुन्या मंदिराकडून नव्या मंदिराकडे चाललो होतो खंडोबाच्या. जुना गड केला, नवीन गडाकडे जाताना भलती गर्दी होती. या मधल्या मार्गी इतके मोठाले डोंगर होते, या डोंगरावरून रस्ता पण तसाच होता. म्हणलं बनीला कसा असन देवालाच माहित. याच्या इथून पुढे आल्याच्या नंतर खंडोबाचा नवा गड आहे. तिथं गेल्यावर गडाच्या पायथ्याला असला निसर्ग भारी बनलेला आहे ना, बसायला पण जागा नंबर एक आहे बरं का. तिथून थोडं पुढे आलं की जे खंडोबाचा नवा गड आहे. आता तुम्ही या गडावर कधी आला असेल तर आपल्या आयडीला फॉलो करून मित्रांना व्हिडिओ शेअर करा. आता आम्ही निघालो हळूहळू खंडोबा देवाचं दर्शन घ्यायला. आतमध्ये आलो दर्शनाला, भलती मोठी रांग लागली होती. म्हणलं आपलं बाहेरूनच घ्यावं काय नव्हता, पण म्हणलं जाऊन द्या, लय दिवसांनी आलो होतो, दर्शन घेऊ बाहेर लागून. दर्शन घेतलं तर बाहेर आलो. खंडोबाचं मंदिर कसं दिसतंय तेवढं कमेंट मध्ये सांगा. खाली आल्यावर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजाचं आणि छत्रपती संभाजी महाराजाचे असले भयानक भयानक मूर्त आहेत का नाही. या मूर्त पाहून असलं भयानक वाटलं का नाही नाथखुळा. एवढा भारी निसर्ग बघून लगेच शिल्प काढायला सुरुवात केली आम्ही. इथूनच थोडं पायऱ्यान खाली आल्याच्या नंतर बानुबाईचं मंदिर आहे.